पंढरपूर शहरानजदीक बहुचर्चित असलेल्या नदीपात्रावरील अहिल्या पुलावर नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. त्यातच रस्त्याच्या मधोमध मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. तसेच आजवर अनेक वाहनं या पुलावरून नदीपात्रात पडलेत. यासाठी पंढरपूर शहरातील ज्येष्ठ समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी नागरिकांची व्यथा लक्षात घेऊन अहिल्या पुलावरील रस्त्यावरील खड्डे बुजवत नवीन समांतर पूल करावा असं निवेदन मागील वर्षी बांधकाम विभागाला दिले होते. तसेच त्यातील एक पत्र विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना देखील देऊन पहि अहिल्या पुलावरील रस्त्याचं काम त्वरित करावे अथवा समांतर पूल उभारावा अशी मागणी केली होती. त्यांच्या या मागणीला आमदार आवताडेंकडून ग्रीन सिग्नल मिळाला असून आज पंढरपूर आणि टेंभुर्णी मार्गावर भीमा नदीवर आणखी एक पूल होणार असून येथील अहिल्या पुलास समांतर अशा नवीन पुलासाठी केंद्रीय सडक आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. या पुलासाठी आमदार आवताडे यांनी गडकरी यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यामुळे समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्याकडून आवताडे यांचे जाहीर आभार मानण्यात आले. तर पाहूया काय म्हणाले ते.
पंढरपूर शहरानजीक असलेल्या अहिल्याबाई अ, पुलाचे पुलाशेजारीच आता नवीन पूल होणार आहे. तुम्ही त्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केला होता, निवेदन देखील दिले होते. काय सांगू शकाल?
हा, प्रथमतः मी नमस्कार आणि सुरुवातीला आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण की गेल्या अनेक वर्षापासून आपला पंढरपूर आणि टेंभुर्णीला जोडला जाणारा अहिल्या पूल हा नागरिकांसाठी धोकादायक बनला होता आणि म्हणजे मृत्यू सापळाच होता. कारण त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आ- इथं अपघात झाले आहेत. पुलावरून काय गाड्याही पडून काय जणांना मृत्यू पण झालेला आहे. त्यामुळं तिथील अनेक लोक जे आंदोलनाच्या ह्याच्यात होते आणि आंदोलन केले, बरेच जणांनी आंदोलन केलेले, कारण ते जाणाऱ्या लोकांना नाहक त्रास होत होता आणि तो पूल खराब झाला होता. म्हणून त्या पुलाची दुरवस्था बघितली तर अक्षरशः चीड यायची की तिथून जाताना अशा अनेक अपघात म्हणा, अशा घटना त्या पुलावर घडलेल्या आहेत. आणि आत्ताच बातमी वाचल्याने आम्हाला एक मना मनाला समाधान वाटलं की प अहिल्या पुलाला समांतर पूल आत्ता होणार आणि त्यासाठी सत्याहत्तर कोटी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. आणि खरोखरच गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी करत होते आपल्या आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे हे अनेक वर्षापासून मागणी करत होते की समांतर पूल व्हावा म्हणून, आणि आज त्यांच्या या प्रयत्नाला यश येते. त्याबद्दल मी आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार आणि विकासाला गती देणारे आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांचे मनापासून आभार मानतो.